चला तर मैत्रिणींनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी स्टेप बाय स्टेप तूप कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही मात्र व्हिडिओ स सगळा पहा. त्यासाठी मी बाउलमध्ये पाणी घेत आहे आणि किमान ही आठ दिवसाची साय होती माझी, मी मिक्सरला ती फिरून घेतली आहे आणि लोणी तयार करून घेतला आहे. मिक्सरमधून मिक्सरमधून फिरवता वेळेस एक वाटी कोमट पाणी करून टाका, म्हणजे म्हणजे लोणी लवकर येईल. आणि ही थंडीमध्ये थोडं कोमट पाणी करून टाका तर लोणी लवकर येतं आणि उन्हाळ्यामध्ये मात्र थंड पाणी घालावं लागतं. आणि घरी तूप बनवायचं म्हणले की खूप कुटाणा वाटतो बायकांना, पण विकतचं तूप खूप भेसळयुक्त येत आहे, त्यासाठी घरीच केलेले केव्हाही चांगले. मी मी दोन ते तीन पाण्यातून लोणी धुवून घेतलेला आहे. आठ दिवसाची साय असल्यामुळे वास लागू शकतोच एखाद्या वेळेस आणि खूप जास्त दिवस टिकवायचा असेल तर तुम्ही मात्र दोन ते तीन पाण्याने याला धुवून घ्या. आणि याला मी मीडियम गॅसवर ठेवला आहे. तूप कडवता वेळेस फक्त दहा मिनिटे लागू शकतात, कारण मीडियम गॅसवर ठेवून ठेवून तुम्ही एखादं काम पण करू शकता, पण याला अधूनमधून असं एखादं वेळेस चमचा मारा, कारण बेरी ही चिकटणार नाही आणि भांडे अगदी घासायला खूप सोपे जाणार आहे. असं फिरवल्याच्या नंतर बेरी नाही चिकटणार. बघू शकता अगदी घराने खूप छान घमघमाट वास झालेला आहे. मी यामध्ये पाच ते दहा तुळशीचे पाने घालत आहे आणि आपलं तूप आता मात्र हो हो होत आहे. आणि आपली बेरी जर थोडी थोडी लालसर लालसर झाली आणि त्यातल्या त्यात वास हा तुपाचा वास खूप छान येतो, तेव्हा आप आपण समजून जायचं की आपलं तूप झालेलं आहे. त्यात मी दोन लोंगा टाकल्या. लोंगामुळे पण तूप हे आपलं खूप दिवस राहतं आणि त्याचा असा वास नाही येणार. बघू शकता तुपाचा कलर किती छान आलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही हे असे तूप घरी बनवून बघा. बघू शकता तुपाला कलर किती छान आलेला आहे. चला तर मग.